नांदेड गोदावरीच्या महापुराने नांदेडकर हैराण, सर्वसामान्य नागरिकांचे जनजीवन विस्कळीत, अनेक कुटुंब बेघर, कित्येकांचा संसार उद्ध्वस्त. या पूर परिस्थितीमुळे नांदेड शहरात गोदाकाठाला घाणीचे साम्राज्य पसरले. मुसळधार पावसामुळे स्थानिक वस्तीमध्ये भीषण पूर आला आहे, ज्यामुळे रहिवासी अडकले आहेत आणि ज्यांची घरे पाण्याखाली गेली, तर एका 16 वर्षीय मुलाचा बळी. येथील परिस्थिती खूप गंभीर दिसत आहे. रस्ते चिखलाच्या नद्यांमध्ये बदलले आहेत आणि घरे पाण्याखाली बुडाली आहेत. कोणीही येथे येऊन पाहणी केली नाही. भागात कचरा आणि घाण साचल्यामुळे पूर आलेले पाणी घर व परिसरातील भीषण पुराचे रूप झाले आहे, ज्यामुळे हा परिसर राहण्यायोग्य राहिला नाही. रहिवासी त्यांचे सामान वाचवण्यासाठी धडपडत आहेत आणि अनेक जण अन्न आणि निवाऱ्याशिवाय राहिले आहेत, बेघर झाले. येथील परिस्थिती खूप बिकट आहे. राहण्यासाठी घर नाही, खायला नाही, शुद्ध पाणी पिण्यासाठी नाही, सरकारकडून मदत मिळत नाही. यामुळे येथील समुदाय नाराज आहे. स्थानिक विनंत्यानंतरही दुर्लक्ष. घरे आणि जीवनमान पूर्ववत करण्यासाठी मदत मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करत आहेत. रहिवासी अधिकाऱ्यांना तत्काळ कारवाई करण्याची आणि अन्न आणि निवारा यासारख्या आवश्यक मदत देण्यासाठी आवाहन करत आहेत. या पूर परिस्थितीमुळे नांदेड शहरात गोदाकाठाला घाणीचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे स्थानिकच्या रहिवाशांना दुर्गंधीचा त्रास सहन करून अनेक रोगांना बळी पडत आहेत. प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे.
आज 3 दिन से हम घर से बेघर है हम. अगर वो खाने पीने कुछ भी नहीं है, कैसा करना यहाँ कोई भी नहीं है, कोई देख रहे नहीं, खाना नहीं, कुछ नहीं, क्या करना?
कोई है नहीं क्या यहाँ पे?
कल दिन भर सामान निकालने की कोशिश में था नहीं.
यहाँ मोहल्ले में चर्चा चल रही, हेमंत पाटिल ने राशन के किट
नहीं, कुछ भी नहीं दिया, कुछ भी नहीं है, कुछ नहीं है, कुछ नहीं है, 3 दिन से.
रहमान मस्जिदच्या समोरचा जे रास्ता आहे, 25 वर्ष झाले, आजपर्यंत कोणी पाहिले नाही तिथं.
हो ना. हो. बघा.
हा? तुमच्या एरियामध्ये कोण येईल इथं?
बघा मग.
सोशल मीडियावर.
सोशल मीडिया सुद्धा कोणी असं आढळलं नाही की असं कोणी येऊन असं त्याला कोणता ना उमेदवार नाही, कोणता नगरसेवक नाही. जे आपले मुजीबाई आहेत, मुजीब नाव ना? त्यांना आम्हाला सहकार्य कर.
पाटिल का भी नाम ले रहे इसमें. हेमंत पाटिल ने दिया क्या लाके यहाँ?
नहीं, हेमंत पाटिल तो देखने को आए क्या है कि मगर कुछ भी नहीं आया इधर हमारे तरफ. हाँ.
राशन के किटों के वास्ते हेमंत पाटिल के लोग आए थे क्या तुम्हारे इधर?
आणि जेवण त्याने खाऊन हागून बसले.
सर्वे को आए, कीटा बांट के गए?
काय जो है तो करना पड़ा.
निकालना पड़े.
कमर के यहाँ तक पानी आया, सामना करके उसको खुंदल के जाना पड़ा आगे.
यहाँ पे खाना वीना वाटप करे क्या कोई?
खाना कोई नहीं आया, झूठ बात.
घर मालिक का नाम क्या है ये?
नहीं, इनका देखो, घर मालिक अपना घर हो.
उनको रखो बताऊंगा मैं बात.
नाही, वरून वसुली येतं. हा, मी आहे, मी आहे, मला मागं कोणी नाही. गेले तर गेले. हा, गेले तर गेले.
घरात गेले होते.
कोणी आलं नाही.
दुसऱ्या दिवशी सर्वेला येतो म्हणले होते, आले नाही का?
कोण आले नाही, कोणीच आलं नाही आमच्या इकडं.
यहाँ पे हेमंत पाटिल कीटा बांटे करते राशन के.
नहीं, हमको तो कुछ भी नहीं मिला.
ठीक है. हे GM कॉलनीचा एरिया आहे. GM colony, Panchsheel नगर. हे मिल एरियाचे रस्त्याला जाणारे रस्ता भेटले नाही गेले वर्षा बी, आता या वर्षा बी. आता तलाठी मॅडम इथं आले होते, तरी पण एका ठिकाणी बसून 10, 20, 15 जे जे लोक आणून द्यायले होते ते एक गट्टा तयार करून घेऊन गेलेले आहे. आम्हाला इथं सर्वे पण चांगला केले नाही या लोकांना.